हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज ठाण्याला खूप पाऊस पडला, वारा सुटलेला खूप आणि ढगांचा गडगडाट होता. अवकाळी पाऊस आज ठाण्याला भरपूर प्रमाणात पडला. त्यामुळे काय झाले, मी शॉपला सुट्टी घेतलेली आहे. शॉपवरती गेली नाही आज संध्याकाळी. आणि आत्ता किती वाजले? 7:15 वाजलेले आहेत संध्याकाळचे. तर चहाची वेळ झालेली आहे, चहा आणि नाश्ता संध्याकाळचा. तर बघा आज माझ्या मुलाने काय नाश्ता आणला आहे ते आमच्यासाठी, ते तुम्हाला मी दाखवते. बघा, हे बघा, मस्त गरमागरम बटाटा भजी आणि पालक भजी आणलेली आहे. इथे चटणी काढलेली आहे आणि हा बघा मस्त चहा. तुमच्याशी बोलायच्या नादामध्ये माझ्या चहावरती बघा ते हे आलेली आहे, साय आलेली आहे चहाची. तर या तुम्हीसुद्धा चहा आणि नाश्ता करायला माझ्यासोबत. तर तुम्हाला मी दाखवते बघा बाहेरचं वातावरण कसं आहे ते. हे बघा, इथे मुलगा बसलेला आहे आणि हे जी भजी आहेत ते त्यांनी त्याच्या पैशांनी आणलेली आहेत. आज मला बोलतो की पाऊस पडला ना आज आपल्या इथे, म्हणून मी गरमागरम भजी आणलेली आहे. तर त्याला म्हटलं, अरे हा काय पावसाळा चालू झालेला नाही आहे म्हटलं, ह्याला अवकाळी पाऊस म्हणतात. तर तो मे महिन्यामध्ये येतोच दरवर्षी. तर बोलतो असू दे ना, काही असू दे, पण पहिला पाऊस पडला आहे ना, मग त्यासाठी पाहिजेच. काय रे? हां, भजी गरमागरम. आणि हे बघा मागचं वातावरण बघा, बाहेरचं दिसतंय तुम्हाला कसं पूर्ण अंधार पडला आहे ते. तर या चहा प्यायला आणि नाश्ता करायला तुम्हीसुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या एक लाईक करा आणि एक कमेंट करून सांगा. तर तुम्हाला मी दाखवतेच की बाहेरचं वातावरण कसं आहे ते. तर चला. ए, कांदा भजी नव्हती का रे? हां, कांदा भजी, कांदा भजी नव्हती, कांदा भजी नव्हती, संपलेली. कारण याला जायला उशीर झाला. तोपर्यंत तर 3 वाजताच किती काळोख झालेला पूर्ण बाहेर, आणि एवढा वारा सुटलेला, एवढा वारा सुटलेला की तुम्ही विचारू नका. हा ब्लॉग तुम्हाला उद्या येईल, तरीसुद्धा लाईक करा आणि ठाण्याला कसं वातावरण होतं आजचं ते तुम्ही माझ्या व्हिडिओमधनं बघा. तर या चहा प्यायला. लावते.
मस्त आलं टाकून चहा केलेला आहे. आलं आणि गवती चहा टाकून चहा केलेला आहे. कानाला लावून बसलाय, ऐकायला नाही येत त्याला. मला बोलतो, मला नको घेऊस व्हिडिओमध्ये, तरी मी त्याला घेतलं. चला, तुम्हाला मी आता आमचा नितीनचा हायवे दाखवते, कसा सजतो ते संध्याकाळच्या टायमाला. हा बघा आमचा नितीनचा हायवे कसा आहे तो बघा, कसा लाईटीने झगमगतोय. आता तुम्ही म्हणाल की हायवे काय दाखवते, हायवे काय ही दाखवण्याची गोष्ट आहे का? तर हायवे मी तुम्हाला यासाठी दाखवते कारण काय मला रोज हे बघण्याचा मौका नाही मिळत. आज शॉपवर गेली नाही, त्याच्यामुळे मला आज हे बघता येते, नाही तर रोज तर ह्या टायमाला मी शॉपवरतीच असते. तर म्हणून म्हटलं की चला आज आहे घरी तर तुम्हाला मी दाखवते की कसा आहे आमचा नितीनचा हायवे, कसा झगमगतोय बघा. आणि पाऊस पडल्यामुळे मस्त असा मातीचा सुगंध येतोय आणि असं थंडावा आहे, थंड थंड वाटते मस्त. तर असा आहे आमचा हायवे नितीनचा. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा.